नमस्कार मंडळीनो, आपण ऐकत आहोत Katha Amruta या चॅनलवरच्या काही कथा. तर मागणी, गणपती बाप्पाच्याकडे मागणी काय मागायची हा विषय आपला चाललेला आहे. तर ज्यावेळी भगवान विष्णूंनी प्रल्हादाला म्हटलं, प्रसाद प्रसन्न झाले भगवान विष्णू प्रल्हादावर, त्याच्या भक्तीवर, आणि विचारलं की तुला काय पाहिजे, मी तुझ्या भक्तीवर प्रसन्न झालोय, तुला काय पाहिजे. प्रल्हादाने काहीच नको म्हटलं, पण अगदीच आग्रह ज्यावेळी विष्णूंनी केला त्यावेळेला भक्त प्रल्हादाने सांगितलं की देवा तुला द्यायचंच आहे ना मला काहीतरी, तर मग माझ्या सगळ्या कामना नष्ट व्हाव्यात असा आशीर्वाद दे मला, असं मला दान दे. तर देवाकडे काय मागायचं हा विषय आपला चाललेला आहे. तर ऐकत रहा Katha Amruta. चला बरं पुढं आणखीन काय कथा येते ती ऐकूया. भक्त देवाकडे काहीच मागत नाही, म्हणजे काही ह्या शब्दाला फार अर्थ आहे बरं का. हा तर कसं आहे म्हणजे का पत्नीनं पतीकडे साडी मागायची हे ठीक आहे हो, पण परत पतीनंच ती साडी धुवून द्या असं जर पत्नी म्हणाली तर ते बरोबर नाहीये ना. तसं संत कसं आहे की देवाकडं मागतात पण देवाचे नाही तर देवच मागतात. कसं बरं? तर श्रीकृष्णाकडे भारतीय युद्धाच्या वेळी प्रथम दुर्योधन गेला. देव झोपले होते. दुर्योधन देवाच्या डोक्याजवळ बसला. थोड्या वेळाने दुर्योधन गेल्याचे कळल्यानंतर अर्जुन पण देवाकडे गेला आणि देवाच्या पायाजवळ बसला. अर्थातच भक्ताची जागाच देवाच्या पायाजवळ आहे. देव उठले आणि म्हणाले, अर्जुना केव्हा आलास रे? <clears throat> मागून दुर्योधन म्हणाला, पहिला नंबर माझा आहे बर का. देव म्हणाले, मला अर्जुन पहिला दिसला. अर्थात देव नटवर्यच होते ना, देवानं झोपेचं सोंग घेतलेलं होतं आणि या दुष्टाचे उठल्याबरोबर तोंड दिसू नये म्हणून कदाचित असेल. देव म्हणाले, काय काम आहे? दुर्योधन म्हणाला, कौरव पांडवांच्या युद्धात आपली मदत हवी आहे. अर्जुन म्हणाला, माझी पण हीच मागणी आहे. देव म्हणाले, माझी सर्व सेना एका बाजूला आणि मी एक एका बाजूला, शिवाय मी शस्त्र हातात धरणार नाही. प्रसंग पडलाच तर चार हिताच्या गोष्टी सांगेन. देव बोलले, दोन वाटण्या केलेल्या आहेत. अर्जुन लहान भाऊ आहे तेव्हा तो पहिला मागू दे, कारण व्यवहार असं आहे की मोठ्या भावानं वाटण्या करायच्या आणि लहान भावानं उचलायची. दुर्योधन म्हणाला, भावास मी मानत नसतो, कारण जर मानत असतो तर युद्धाची गरजच काय, माझा हक्क पहिला, म्हणून आपले चतुरंग सैन्य माझ्याकडे पाठवावे. याचा अर्थ देवाचं मागितलं.
अर्जुनास देव म्हणाले, तू खुश आहेस का? अर्जुन म्हणाला, देवा देवा, आम्हास फक्त आपल्या छत्राचीच गरज आहे, बाकी खोगीर भक्ती काय कामाची? देवाने फक्त चार हिताच्या गोष्टी सांगितल्या. चौघांना कसं मारायचं? भीष्म, द्रोण, कर्ण आणि जयद्रथ. तर यांना कसं मारायचं हे त्यानं तोंडी सांगितलं, हातात शस्त्र धरलं नाही आणि तरीही पांडवांचा विजय झाला, कारण देव हा पांडवांच्या बाजूने होता. म्हणून देव मागावा, देवाचं मागू नये. देव मागावा म्हणजे अर्जुनानं देव मागितला, बरोबर आहे ना? युधिष्ठिराने देव मागितला, सगळ्या पांडवांनी देव मागितला, परंतु कौरवांनी मात्र देवाचं मागितलं. बाप्पांच्याकडे मागायचंय की बाप्पा तुम्ही माझ्या बरोबर नेहमी राहा, तुम्ही असला की मला कशाचीच कमी नाहीये. तेव्हा बाप्पांच्याकडे आपण एवढंच मागायचं की बाप्पा तुम्ही नेहमी नेहमी आमच्या बरोबर राहा. हम्म हेच मागायचं बाप्पांच्याकडं. आणि आज हेच सांगायचं होतं की कोणती मागणी आपण बाप्पांच्याकडे मागायची, त्यासाठी मी आज इथं आले. ह्या एपिसोडमध्ये हा विषय घेतला. तर असे अनेक विषय आपण बघणार आहोत. तेव्हा आज आपण इथंच थांबूया. मी इथंच थांबते आणि तुमचा निरोप घेते. नमस्कार.